यांच्या वयामध्ये आमची Life, मोटरसायकलचे टायर आणि आम्ही. आणि आज होती हनुमान जयंती, त्याच तयारीला आम्ही लागलो. तर जय शिवराय पब्लिक, मी तुम्हा सर्वांचा लाडका Shivdya devde. उद्या होती हनुमान जयंती, त्यामुळे आम्ही ठरवलं की सर्व मंदिराची साफसफाई करून घ्यायची. मग आम्हीही जराही न वेळ घालवता पटपट सर्व कामं आटपून घेतली. आणि भांडे धुण्यासाठी तर आम्ही एकदम स्पेशल आचारी पण बोलवला होता. मग काय संध्याकाळी सर्व कामं आटपून आम्ही सकाळी सकाळी निघालो मंदिराकडं. आणि हे आपल्या गावातल्या गणपती बाप्पाचं मंदिर आहे आणि हे आहे आपल्या बजरंग बलीचं मंदिर. स्वयंपाक करायला आम्ही लागलो, पण डाऊट आलता काहीतरी मिस आहे यात, आणि जे मिस झालं तेच खूप इम्पॉर्टंट होतं. मग काय धनुता त्याला म्हटलं की तुम्ही खाना खाना हात उचला, आता आपलं काम मागं पडतं. आणि मला तर काय वाटलं खूप बोलणे खातो की काय आता आम्ही, पण आम्ही लय चालाक, इतकुसा पण कोणाला संशय येऊ दिला नाही. आणि बजरंग बलीच्या आशीर्वादाने संपूर्ण स्वयंपाक कंप्लीट झाला आणि संपूर्ण गावकरी मंडळी जेवण वगैरे करून आपापल्या कामाला निघून गेली. आणि एकीकडे आमचं नशीब आहे, भांड्यामध्येच काय अडकले काही कळण झालंय. मग तिथली साफसफाई करून दुसरा भंडारा जेवणासाठी आम्ही रवाना झालो. आणि आज तर घरच्यांना स्वयंपाक करायचं कामच नव्हतं आणि तेवढ्यात हा भंडारा शेतामध्ये होता, त्यामुळे कोणाला काही संशयाचं कामच नव्हतं. तर चला मग पुन्हा एकदा आम्ही आमची पोटपूजा करून घेतो. तोपर्यंत तुम्ही लाईक आणि फॉलो करून ठेवा. तोपर्यंत बाय.